हसणाऱ्याचे दात दिसते, दात तोडून टाकेल हा? हट! शिस्त म्हणजे शिस्त.
मी डॉक्टर संकेत देशमुख. मी या नाटकामध्ये काकांचा रोल करत आहे, म्हणजे मुलांचे काका. मुलं मला म्हणजे आवडीने काका असं म्हणतात त्याच्यात. आम्ही जेव्हा पिकनिकला जातो तेव्हा खूप मजा मस्ती करतो आणि मग त्याच्यातनंच मुलांना मी धडा देण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्ही मुलांना स्वावलंबन कसं ते शिकवतो आहे आणि हे नाटक बघितल्यानंतर तुम्हाला खरंच आवडेल, कारण ते लहान मुलांचंच नाटक नाही आहे, तर ते मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल असंच आहे. तुम्ही यावं आणि हे नाटक जरूर बघावं. rakshas shaktiman mul yuktiman या नाटकामध्ये राक्षसांचा रोल तर धमालच आहे. धमाल करतात ते, मुलांना हसून हसून नक्कीच बेजार करतात आणि त्यांच्याबरोबर पालकही. तुम्ही नक्की या बघायला. भूषण कडू हे ॲक्टर तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, पण त्यांचं लेखनसुद्धा तेवढंच त्यांनी प्रभावीरित्या लिहिलेलं आहे, ते तेवढ्याच प्रभावीरित्या लिहिलेलं आहे. शिवाय आमचे डिरेक्टर अजय राणे सर यांनी त्या लेखनाला चार चांद लावलेले आहेत. तुम्ही जर ते बघाल तर ते लेखनाची त्यांची शैली तर उत्तमच होती, पण राणे सरांनी त्याचं अजून थोडंसं वाढवून म्हणजे त्याच्यात अजून काही काही गोष्टी आम्ही नवीन पद्धतीने केल्या आहेत आणि ते एवढ्या सुंदर झालेल्या आहेत की तुम्हाला नक्कीच पाहायला आवडेल. आमच्या नाटकामध्ये सखुबाई आणि रंगा म्हणजे रंगास्वामी हे दोन एवढे कॉमेडी पात्र आहेत. त्यांची धमाल मस्ती म्हणजे त्यांच्या दोघांमध्ये जी जुगलबंदी चालते ना, ती तर बघण्यासारखी आहे. त्यांची बॉडी लँग्वेज आणि त्यांचे हावभाव याच्यानीच हसायला येतं. यापूर्वी मी सिरियलमध्ये काम केलेले आहे, परंतु नाटकाचा अनुभव माझा हा पहिलाच होता. म्हणून मी थोडंसं हे आधी कसं करावं याच्याबद्दल मी विचार करत होतो, पण जसं मी या नाटकामध्ये आलो तसं मला सगळं हळूहळू गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि आमच्या डिरेक्टर साहेबांचं तर आहेच त्याच्यामध्ये योगदान, परंतु सगळ्या बच्चू कंपनीचं सुद्धा त्यात योगदान आहे. म्हणजे अगदी लहान मुलांपासून सुद्धा आपल्याला शिकायला मिळतं काही काही गोष्टी. मला असं जे जे म्हणाल स्पेसिफिकली कॅरेक्टर घेणं, काकांचं माझं कॅरेक्टर आहे ते थोडं शिस्तीचं आहे आणि शिस्तीचं असून ते थोडं कॉमेडीसुद्धा आहे. त्यामुळे हे दोन्ही प्रकारचं जर दोन्ही एकत्र करायचं तर त्याच्यासाठी मला खूप प्रयत्न करायला लागला, कारण कॉमेडी आणि शिस्त हे माझ्यासाठी जरा कठीण होतं, पण नंतर मग मी स्वतः त्याचा अभ्यास केला आणि मग ते हळूहळू जमत गेलं. प्रेक्षकांकडून आता खूप छान असा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. म्हणजे आत्ताच आम्ही दादर येथे शिवाजी मंदिरला जो प्रयोग केला तिथे तर मुलांनी अक्षरशः सगळ्या म्हणजे आमचे जे पात्र आहेत त्यांना प्रत्यक्ष येऊन भेटले, त्यांना खूप आवडलं हे नाटक. म्हणजे अगदी त्यांनी त्यांच्या भाषेत सांगितलं, काका खूप कॉमेडी होतं हे नाटक, खूपच फनी होतं. म्हणजे ते त्यांनी त्यांच्या आतून आलेलं त्यांच्या त्या भावातून, आणि हे आम्हाला आवडलं. आपल्या या नाटकामध्ये 3 गीतं आहेत आणि त्याच्यावर उत्तमरित्या असं नृत्यसुद्धा आम्ही सादर केलेलं आहे. मुलांनी त्याच्यावर खूप मेहनत घेतलेली आहे आणि खरंच ते प्रेक्षकांना भावतं. तुम्ही जर बघितलात तर तुमच्या लक्षात येईल. तुम्ही नक्की या, आम्ही तुमची जरूर वाट पाहतो.
हॅलो. हं?
ही माझी शिट्टी आहे.
हो हो, होईल बोलले.
थोडक्यात मी तुम्हाला असं मी पहिल्यांदाच वाजवलं होतं.
हो हो.
जेव्हा स्टेजवर गेलो तेव्हा मला वाटलेलं की मला हे वाजवता सुद्धा येईल की नाही, पण खूप खूप धमाल करताना मजा येते.
नाही, होईल बोलले. हो, होईल बोलले. आता ते कोर्टाचं काम आहे.
शिट्टी अप्रतिम आहे.
तुला तर माहिती आहे कोर्टाचं काम केलेलं.
या शिट्टीचा आवाज ऐकायला तुम्ही नक्की या. यांचा अनुभव तसेच प्राण्यांचा, वाघ सिंहाचा अनुभव तुम्हाला यावा म्हणून मी ते आणलंय. Save tiger.
वा, काय डायलॉग आहे! कोणत्या पिक्चरचा डायलॉग आहे हा?
अरे कप्पाळ माझं,
वा, छान पिक्चर आहे, पण नाव कधी ऐकलं नाही.
तुमच्याशी बोलायचं म्हणजे दगडावर डोका आपटण्यासारखं आहे.
अहो काका, आता कोणाचं दगड आपटणार तुम्ही?
माझा आपट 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 दगड कुठचा? चल फट. अरे शिस्त म्हणजे शिस्त.
नमस्कार, मी अजय राणे, राक्षस शक्तिमान मुलं युक्तिमान या नाटकाचा दिग्दर्शक. सर्वप्रथम राजमुद्रा या चॅनलचं खूप खूप धन्यवाद. त्यांनी आमचं बालनाट्याला येऊन त्यांनी आम्हाला जी काय प्रसिद्धी देतात त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. तसंच राक्षस शक्तिमान मुलं युक्तिमान हे एक सुंदर चांगलं नाटक भूषण कडू यांनी लिहिलं, त्यांचेही आभार. आणि हे नाटक ज्याची निर्मिती सत्यजित भालेराव आणि अभिजित भालेराव यांनी केली, कुठलाही व्यावसायिक हेतू न ठेवता, त्याबद्दल त्यांचेही आभार. हे नाटक लहान मुलांसाठी केलेलं आहे आणि या नाटकामध्ये लहान मुलं अक्षरशः खूप मजा करतात आणि हे नाटक सर्व लहान मुलांनी बघावं असं मला वाटतं. खरं हे नाटक ज्यांनी ज्यांनी बघितलं आहे, ज्या मुलांनी बघितलं ते इन्स्पायर झालं या नाटकाबद्दल आणि त्यांना एक लाईव्ह चांगला एक्सपिरियन्स घेता आला. सध्या जे काय चाललेलं आहे म्हणजे डिजिटल युग चाललेलं आहे, AIचं युग चाललेलं आहे, ज्याच्यामध्ये मुलं मोबाईलमध्ये गुंतलेली असतात आणि त्यांना असे परफॉर्मन्स लाईव्ह बघता येत नाही, तर त्यांनी ते बालनाट्य बघावं. हे जे बालनाट्य बघून आपल्याला जो पुढचा जो नाटकाचा प्रेक्षक आहे ते सुद्धा घडवण्याचं एक आपसूक काम होत आहे. ही लहान मुलं इन्स्पायर होतात, काहीतरी एक मॅसेज घेऊन या नाटकातून जातात. त्याबद्दल हा सुद्धा एक सामाजिक एक चळवळ आपण म्हणू शकतो. मराठी आपण जे नाटक आहे ते आपण याच्यामधून प्रमोट करतो आहे, त्यांना आवड निर्माण करतो आहे आणि उत्तम उत्तम त्याच्यामधून आपण लेखक घडवतो आहे, कलाकार घडवतो आहे, दिग्दर्शक आपण घडवतो आहे. महत्त्वाचं म्हणजे चांगलं एक नागरिक आपण या बालनाट्यामधून त्यांच्यावरती लहानपणीच चांगले संस्कार करतो. तर हा मूळ हेतू आहे. आमची संस्था हा हेतू ठेवून या नाटकाचे जास्तीत जास्त प्रयोग करतो आहे. त्याला या माध्यमातून तुम्ही प्रसिद्धी देतात त्याबद्दल खरोखरच तुमचे धन्यवाद, आभार. आणि सगळ्यांनी हे नाटक जरूर बघा. नक्कीच मी तुम्हाला सांगेन की हे नाटक तुम्हाला, तुमच्या मुलांना, अगदी हे नाटक लहानांपासून अगदी आजोबांच्या वयापर्यंत सगळ्यांना आवडणारं आहे. तर तेव्हा तुम्ही नक्की बघा आणि नक्की तुम्ही एन्जॉय कराल. हे नाटक बघून एक चांगलं मनोरंजन होईल तुमचं आणि एक सोशल मेसेज या नाटकातून मिळेल, हे मी तुम्हाला नक्कीच सांगेन. सध्याची जी लहान मुलं आहेत ना ती खूपच हुशार आहेत. त्यांना एखादी गोष्ट सांगितली की त्यांना लगेच कळते, त्यांना लगेच पाठांतर होतं. सध्याच्या मुलांचं काय झालं आहे की बहुतेक मुलं इंग्लिश मीडियममध्ये शिकत असल्यामुळे त्यांना मराठी वाचता येत नाही. तर हे आम्ही त्याच्यामधून आम्हाला कळलं आणि मग आम्ही त्यांना मराठी वाचनाची आवड लावण्याचा प्रयत्न केला. आता त्यांना ते वाचता येते आहे आणि मराठी चांगल्या प्रकारे बोलण्यासाठी आम्ही आग्रही असतो. तर ह्या नाटकाच्या माध्यमातून आम्ही त्यांचं मराठीबद्दलचं जे प्रेम आहे ते जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि जे प्रेक्षक येतात, बालप्रेक्षक येतात, त्यांनाही आपसूक मराठीबद्दल आस्था आणि जे काय नाटक आहे ते त्यांना आवडते आणि ते एन्जॉय करतात.
मी सुजल संतोष दळवी. या नाटकामध्ये बॅकस्टेजचं काम करतो मी. मला खूप आनंद वाटतो बॅकस्टेजमध्ये, कारण का ह्या नाटकात बालनाट्यमध्ये छोटी छोटी पोरं आहेत, ती चांगलं भरपूर काम करत आहेत. अजून ज्यांचं नाटक आहे ना ते एकदम भारी बनवलं आहे त्यांनी, म्हणून मला खूप आनंद वाटतो या नाटकामध्ये काम करताना. पूर्ण आमची टीम चांगलं काम करते. जे जे आहेत ना मेन, जे चांगलं काम करत आहेत सगळे.
अय्यो सखूबाई, या सगळ्या बॅगा उचलायच्या आणि आत.
मध्ये नेऊन ठेवायचं की हो.
Bye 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 bye.
अय्यो अय्यो अय्यो.
मी अभिजित भालेराव. हे राक्षस शक्तिमान मुलं युक्तिमान आत्ताच्या काळातलं हे वेगळं काही आहे आणि हे असं नाटक आहे जे तुम्ही एकदा बघाल तर सारखं बघत राहील. कारण आमच्या पोरांची जी युक्ती जी राक्षसासमोर तुम्हाला बघायला मजा येईल की पुस्तकामधून राक्षस कसा येतो आणि त्या राक्षसाच्या या प्रश्नाचे उत्तरं त्याला कसे टॅकल करतात पोरं, कसे त्याला पळवतात, त्याच्या होमध्ये हो कधी करतात, हे तुम्हाला बघण्यासारखं आहे. आणि आत्ताच्या काळातल्या ह्या पोरांना हे बघणं भाग आहे, कारण की पोरांचं जे खाणं आहे आणि जे वावरणं, घरामध्ये मोबाईल बघणं आणि आमचीही पोरं हे न वापरता सुट्टीच्या दिवसामध्ये शाळेमधून वेळात वेळ काढून हे राक्षस शक्तिमान मुलं युक्तिमान जे घडवणारे आमचे जे लेखक आहे भूषण कडू आणि जे आमचे डायरेक्टर आहे अजय राणे यांच्या सहकुटुंब असं तुम्ही बोलायला जाईल तर सहकार्य तर कमी, जर सहकुटुंब बोलायला गेले तर हे देऊन आमचे जे दोन प्रमुख आहे त्यांनी हे जे नाटक घडवलं. आम्ही तर फक्त आज त्यांना सपोर्ट करणारे ॲज अ छोटे आर्टिस्ट आहे, परंतु आमच्या पोरांसमोर आणि आमचे जे लेखक आणि डायरेक्टरसमोर आमचं हे नाटक बघायला तुम्ही भरभरूच प्रतिसाद करा आणि असेच आम्ही प्रयोग लावत राहू. सुट्टी तर सुट्टीत, परंतु आमच्या पोरांच्या शाळेमध्ये पण असून पोरं आम्हाला सांगतात की सर आपलं नाटक परत लागलं पाहिजे, तर त्याच प्रतिसादाने आम्ही हे करत राहू आणि असे तुमचे रिस्पॉन्स आम्हाला भेटत राहू द्या. परंतु एक आहे, सोशल मीडियावर जे जे आमचे पोरं जे पोस्ट करतात त्यांना लाईक आणि शेअर करा, म्हणजे ह्या हिशोबाने आमच्या पोरांना वाव मिळेल आणि जे आमचे जे आता शूट करत आहे त्यांच्यामध्ये ह्याला लाईक अँड सबस्क्राईब शेअर करा, कारण की हे सगळं काम टीम वर्कने होतं आणि ज्या टीम वर्कशिवाय दुसरं काही नाही. Thank you, thank you so. आता जे आमचं शूट करत आहे जे राजमुद्रा चॅनल, त्यांच्या आम्ही भरभरूच बोलतो ना thank you बोलण्यासारखे शब्द नाही, कारण की त्यांनी जे अचानक येऊन आम्हाला जो त्यांनी रिस्पॉन्स दिला हे याच्यासाठी आम्ही आभारी म्हणजे आभारी आहे आणि शब्द व्यक्त करत नाही. Thank you, thank you so much.
अहो त्याचं काय झालं, तुम्ही येणार असेल तर 2 दिवस अगोदरच कळलं होतं आम्हाला.
काय 2 days before?
हा, पवारांच्या बायकोने सांगितलं शिंद्यांच्या बायकोला.
नमस्कार, माझं नाव विकास विकास प्रकाश मेंगे आणि नाटकाचे कॅरेक्टर मी सरपंच म्हणून सरपंच भूमिकेमध्ये आहे. एक सरपंच मतलब गावाचे सरपंच आहेत ते. या गुहेमध्ये मुलं येतात, त्यांना भेटण्यासाठी येतात. नाटकामध्ये मी असं सांगेन म्हटलं की मी चोराची भूमिका याच्यामध्ये करतो आहे. दोन कॅरेक्टर करतो आहे, चोराची भूमिका करतो. गुहेमध्ये चोरी करण्यासाठी आलेलो असतो आणि मग राक्षस मला पकडतात आणि मारतात. सांगावंसं वाटतं की या नाटकामध्ये फर्स्ट टायमाला मी या नाटकामध्ये काम केलं. मी पहिल्यामध्ये 3-4 नाटकामध्ये काम केलं. मी त्या नाटकामध्ये मेन कॅरेक्टर स्वीकारलं होतं आणि या नाटकामध्ये मला सरपंचची भूमिका दिली. मला खूप बरं वाटलं आणि त्याच्यामध्ये लहान पोरं असल्याकारणाने नाटक करायला खूप मजा येते. की छान नाटक आहे, मुलं काम मस्त करतात आणि स्क्रिप्ट चांगलं म्हणजे लेखणी चांगली आहे, खूप बरं मस्त वाटतं. अशोक सराफ सरांनी पण दिलेले आहेत कॉमेंट्स या नाटकाबद्दल.